नमस्कार. आज आपण मधमाशी पालनाच्या फायद्यांवर जरा बारकाईने बोलणार आहोत, म्हणजे जी माहिती आपल्याला मिळाली आहे त्यावर आधारित.
हो.
आणि ही माहिती फक्त एक व्यवसाय म्हणून नाही बघत आहे, तर शेती, आरोग्य आणि हो, पर्यावरण या सगळ्यासाठी मधमाशी पालन कसं महत्वाचं आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर. खूप महत्वाचे मुद्दे आहेत यात.
तर मग चला बघूया काय काय आहे यात. पहिला मुद्दा जो लगेच समोर येतो तो म्हणजे मधाचं उत्पादन.
हं.
नैसर्गिक आहे, गोड आहे, पौष्टिक आहे हे तर आपल्याला माहिती आहे.
हो.
पण या माहितीत असं म्हटलंय की यात औषधी गुणधर्म पण आहेत आणि त्यामुळे घरगुती वापर तर आहेच, पण विक्रीतून नफा मिळवण्याची पण संधी आहे.
हो, ते आहेच. पण म्हणजे या माहितीतला एक महत्वाचा मुद्दा जो मला वाटतो, तो मधाच्याही पलीकडचा आहे.
हं. अच्छा, कोणता?
तो म्हणजे परागीभवन.
आपण अनेकदा याकडे काय म्हणतात त्याला थोडं दुर्लक्ष करतो.
हम्म, परागीभवन. बरोबर.
मधमाशा फुलांमधले परागकण इकडून तिकडे नेतात, एका फुलावरून दुसऱ्या फुलावर. हो.
आणि त्यामुळे पिकांचं उत्पादन ते लक्षणीय वाढतं.
हं.
म्हणजे भाजीपाला, फळं, डाळी, तेलबिया या सगळ्या पिकांचा उल्लेख आहे यात.
हं.
त्यांना थेट फायदा होतो.
अच्छा, म्हणजे फक्त उत्पादन वाढतं असं नाही, तर पिकांची गुणवत्ता पण सुधारते.
अगदी, दोन्ही गोष्टी, प्रमाण आणि गुणवत्ता.
कारण या माहितीत म्हटलंय की यामुळे शेतकरी एकाच जमिनीतून शेती आणि मधमाशी पालन असं दुहेरी उत्पन्न घेऊ शकतात. हे खरंच खूप इंटरेस्टिंग वाटतंय.
अगदी तसंच आहे. आणि गंमत म्हणजे हा फायदा फक्त शेतकऱ्यांपुरता मर्यादित नाहीये.
अच्छा.
हो, यातून इतरांना पण रोजगाराच्या संधी निर्माण होतात असंही माहिती सांगते. म्हणजे बघा, कमी गुंतवणुकीत मध, मेण, रॉयल जेली, परागकण आणि अगदी मधमाशांच्या वसाहती विकूनसुद्धा उत्पन्न मिळवता येतं.
हो. मध आणि मेण तर ठीक आहे, पण आपण रॉयल जेली आणि प्रोपोलिसबद्दल बोललो, हे नक्की काय असतं? म्हणजे अनेकांना कदाचित याची कल्पना नसेल.
नक्कीच. रॉयल जेली हे असं समजा एक खूप पौष्टिक स्राव आहे. कामकरी माशा खास राणी माशीसाठी तो तयार करतात.
ओके.
पोषक तत्वांनी एकदम भरपूर. आणि प्रोपोलिस म्हणजे ते झाडांच्या डिंकापासून मधमाशा एक चिकट पदार्थ बनवतात.
हां.
पोळ्याला जंतुसंसर्गापासून वाचवण्यासाठी त्याचा वापर होतो. दोन्हीमध्ये औषधी गुणधर्म आहेत.
अच्छा. आणि या माहितीनुसार याचा उपयोग मग औषधं, सौंदर्य प्रसाधनं आणि पोषक आहार पूरकांमध्ये होतो.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे याला फक्त आपल्या देशातच नाही, तर आंतरराष्ट्रीय बाजारात पण मागणी आहे. म्हणजे याचा आवाका मोठा आहे.
अगदी.
आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मागणी असणं हे महत्त्वाचं आहे.
हां.
आणि या सगळ्या आर्थिक आणि आरोग्याच्या फायद्यांच्या पलीकडे जाऊन जर पाहिलं तर एक खूप महत्त्वाचा पैलू या माहितीत सांगितला आहे.
कोणता?
तो म्हणजे पर्यावरणाच्या संरक्षणातली त्यांची भूमिका.
अच्छा, पर्यावरणासाठी.
हो, मधमाशा परागीभवनातून वनस्पतींची वाढ आणि प्रजनन यात मदत करतात.
हां.
त्यामुळे काय होतं की निसर्गाचा समतोल राखला जातो, जैवविविधता टिकून राहते.
बरोबर.
आपण हा दूरगामी परिणाम बऱ्याचदा विसरतो, पण आपल्या अन्न सुरक्षेसाठी आणि पर्यावरणासाठी हे खरंच खूप महत्त्वाचं आहे.
खरंय. म्हणजे या सगळ्या माहितीचा जर सार काढला तर असं दिसतंय की मधमाशी पालन हे एकाच वेळी अनेक पातळ्यांवर फायद्याचं आहे.
हो.
आर्थिक फायदा आहे, उत्पन्न, रोजगार, शेतीसाठी फायदा आहे, परागीभवन, उत्पादन वाढ, आरोग्यासाठी पण उपयोग आहे, मध, रॉयल जेली, प्रोपोलिस सारखी उत्पादनं आणि पर्यावरणासाठी पण जैवविविधता टिकून राहते.
अगदी बहुआयामी फायदा आहे याचा.
हे खऱ्या अर्थाने खूप व्यापक आहे.
निश्चितच. आणि ही सगळी माहिती बघितल्यावर एक प्रश्न मनात येतोच की आपल्या अन्न साखळीत आणि पर्यावरणात मधमाशांचं इतकं महत्त्वाचं स्थान आहे, हे सगळं लक्षात घेता त्यांच्या संवर्धनासाठी, त्यांच्या संरक्षणासाठी आपण वैयक्तिक किंवा सामूहिक पातळीवर अजून काय प्रभावी पावलं उचलू शकतो, ज्याचा उल्लेख कदाचित या माहितीत थेट नसेलही, पण यावर विचार करायला हवा नाही का?
हं.